नमस्कार, मी डॉक्टर Rajashree Nale, फलटण, मनोविकार तज्ज्ञ. दोन हजार चार सालापासून पंच्याहत्तर हजारहून अधिक मानसिक रुग्णांच्या सेवेचा लाभ आणि भाग्य मला लाभलं. आता इथे बोलण्याचं कारण म्हणजे दोन हजार सव्वीस अकरा जानेवारी नवलबाई मंगल कार्यालय केंद्र सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेपाच या वेळामध्ये आपण तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहोत कुंडलिनी क्रियायोग शिबिर. कुंडलिनी क्रियायोग म्हणजे नेमकं काय, त्याचा फायदा काय काय आहे, ते कोण कोण करू शकते आणि आपण कोणाकडून शिकणार आहोत. हिमालयन योगी अमर योगी महावतार बाबाजी यांचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. महावतार बाबाजी यांनी लॉर्ड ख्रिस्त, कबीर, लाहिरी महाशय, आदिशंकराचार्य आणि गुरुमाई यांना क्रियायोगाची दीक्षा दिलेली आहे. कुंडलिनी क्रियायोग याचा उल्लेख आपल्याला पातंजली योगसूत्र चाळीस आणि भगवद्गीताचा चौथा आणि पाचव्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख सापडतो. आपल्या शरीरामध्ये असलेली विविध चक्र यांच्यावर प्राणशक्तीचा वापर, त्याचबरोबर विविध मुद्रा, ध्यान आणि प्राणायाम या सगळ्यांचं एकत्रित संयोजन म्हणजे क्रियायोग. हे क्रियायोग एक टेक्निक आहे, एक क्रिया आहे जी अत्यंत साधी, उपयुक्त आणि भरपूर प्रभावी अशी आहे. ध्यानाचे अनेक मार्ग आपण पाहिले, सखोल आणि दीर्घ ध्यान पण आपण कर करत असाल, पण कुंडलिनी क्रियायोग हे अत्यंत छोटी अशी क्रिया आहे, तरी पण ती अत्यंत प्रभावी आहे. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक चेतना अशा विविध स्तरावर त्याचा उपयोग आपल्याला होतो. शारीरिक फायदे म्हणजे आपली श्वसन क्षमता वाढते, आपली प्राणशक्ती, जीवनशक्ती आणि प्रतिकारशक्ती वाढते. सामान्य आजारांपासून दीर्घ आजारांपर्यंत आपल्याला त्याचा फायदा होतो. मनावर त्याचा उपयोग म्हणजे चिंता, निराशा, ताणतणाव, भीती यांच्यावर बरं व्हायला मदत होते. आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये जर कन्फ्युजन असेल, विचारांचा गोंधळ असेल, तर त्या गोंधळापासून आपल्यामध्ये विचारांची सुस्पष्टता येते. त्यामुळे निर्णय क्षमता, स्मरणशक्ती आणि एकाग्रता देखील वाढते. आध्यात्मिक फायदे काय आहे, तर ध्यानाची सवय असेल किंवा नसेल तर ध्यानामध्ये सखोल अवस्था येते, निर्विचार अवस्था येते. त्याचबरोबर आंतरिक शांती व्हायला लागते, आत्मानुभूती व्हायला लागते, आनंदाची अनुभूती व्हायला लागते. जी नकारात्मक कर्म आहे त्याचा हळूहळू क्षय व्हायला लागतो. अशा पद्धतीने आध्यात्मिक स्तरेवर भरपूर चेतनेचा विस्तार होऊन आत्मा अनुभूतीकडे आपण जातो. आध्यात्मिक स्तरांवर तर भरपूर फायदे आहेतच आणि ही क्रियायोग हे अगदी नऊ वर्षापासून पुढे सगळेजण शिकू शकतात. बरं, हे आपण कोणाकडून शिकणार आहोत, तर थेट मा गुरुमाई रुद्रात्मिका यांच्याकडून. महावतार बाबाजी यांच्याशी थेट संवाद साधण्याचं खूप कमी लोकांना भाग्य आहे. गुरुमाई रुद्रात्मिका त्यांच्यापैकीच एक आहेत. गुरुमाई रुद्रात्मिका या वाराणसी, पूर्ण महाराष्ट्र आणि इतर काही राज्यांमध्ये देखील अनेक वर्ष झाले, वीस वर्ष क्रियायोगाचा प्रचार प्रसार करतात आणि त्याची दीक्षा देतात. तर फलटणकर नक्कीच भाग्यशाली आहे. आत्ताच आपण त्यांचा फकीरियत मूव्ही पाहिला आणि त्यांच्या जीवनचरित्राच्या आधारावर हा मूव्ही आहे. तर अत्यंत प्रभावशाली असं क्रियायोग हे आपल्या शरीर, मन, चेतना, बुद्धी आणि आत्मा अशी पूर्ण स्तरांवर आपल्याला त्याचा फायदा होतो. तर ही केवळ साधना नव्हे, तर सर्व स्तरांवर अत्यंत प्रभावीपणे रूपांतरित करण्याची एक प्रक्रिया आहे. तर आम्ही फलटणचा क्रियायोग सामूहिक संघ तुमच्या सगळ्यांची वाट पाहतो. नक्कीच तुम्ही सगळे जॉईन करा. Phone number nine eight nine zero four eight seven seven three eight आणि याच्यावर संपर्क साधा आणि फलट फलटण येथे प्रभावी असा क्रियायोग शिका. त्याचा आपल्या जीवनावर अत्यंत उत्तमरित्या सर्व स्तरावर फायदा होतो. तुमच्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद.